जेव्हा केव्हा तू माझ्याशी बोलणं थांबवलं किंवा क्षणभर जरी तू माझ्यावर नाराज झाली तर माझं मन खूप उदास होतं. कारण तू मला ज्या प्रकारे समजून घेतलंस तसं कुणीच समजून घेतलं नाही आहे. म्हणून मी कदाचित तुझ्या जास्त गुंतल्या गेलो आहे. माझ्या आजूबाजूला कितीही लोकं असली तरी माझं मन नेहमी तुझ्या आठवणीत रमलेलं असतं. जरी आपल्यात शारीरिक अंतर कितीही असलं तरी माझ्या भावना नेहमी तुझ्यापर्यंत पोहोचतात. कधी हवा मदत करते तर कधी प्रेमाची अदृश्य तारा. पण खरंच तू कुणाला न समजणाऱ्या व्यक्तीला समजून घेतलं हे मी माझं भाग्य समजतो आणि मला नेहमी तुझ्या सहवासात राहायला आवडतं आणि यापुढं देखील आवडेल. तुझ्यासारखी दुसरी व्यक्ती माझ्या आयुष्यात कधीच येऊ शकत नाही आणि जगात तुझ्यासारखी कुणी असणार पण नाही, कारण तू एकमेव व्यक्ती आहे जिला देवानं माझ्यासाठी बनवलं आहे.